नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे साडेबारा वाजलेत. कशा सर्व माहीत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर पावसाळ्याचं पूर्ण वातावरण आहे आणि ह्या पावसाच्या वातावरणात आपण चाललेलो थोडं संगमेश्वरला. घराच्या वरती जो स्लॅब आहे त्या स्लॅबवरती ॲक्च्युली प्लॅस्टिकचा कागद टाकतोय, उगाच तो भिजत नको राहायला, त्यामुळं तो कागद पण आणायचा आहे आणि छोटी मोठी शॉपिंग, त्यासाठी संगमेश्वरला चाललो आहे. प्रमोद आहे सोबत, बाईकवरूनच जातो आहे. दुपारची वेळ आहे तर <laughs> बऱ्याच वेळा आता असं होतं घरात काम आवरून आहे ना, संगमेश्वरला दुपारचंच जातो आहे. तर प्रमोद येईल आता, मग बाईकवरूनच निघूया संगमेश्वरला. पाऊस सकाळपासून तर नाही आहे, पण काय गॅरंटी नाही त्याची. काळे काळे ढग आहेत बघा सर्वीकडे, आला तर झटकन पण येईल, काही गॅरंटी नाही त्याची. आलो आहे दुकानापाशी, हे रामाचंच दुकान, तर सध्या तरी बंद आहे हे दुकान, पण मुलांचा खास कट्टा म्हणजे रामादाचं दुकान. का हो,
हा या.
या
काय करता?
आमची आमची
कुदल्यान खाता भाई,
होय
पत्नी बैल दमले, आता आम्ही दमताव.
हां, तर तुम्ही जमताय,
हम्म.
कुदल्यान खाता भाई.
आता आमची जुनी रूढी.
जुनी रूढी चालू होते.
हम्म. पहिली जुनी माणसं कशी शेता खातायची, तशी आम्ही आता हा शेत खत्ता हाव.
हां होय होय. काय काय नाचणी आवटायची आहे?
हा, ही आमची नाचणी लावायची आहे.
नाचण्या आवटायची आहे
होय काय?
हम्म, हा आमचं शेत.
तबा.
हम्म.
हो, भुंड्या बैलाचं काम.
भुंड्या बैलाचं काम होय.
हा, आता भुंड्या बैलाचं काम.
आता जातायत कुठे भाऊ?
<laughs> घरी.
आता घरी चालले.
होय होय, थांबतो इथे.
आता आमचं हो शेत आम्ही खतणार आणि आम्ही आता घरी जाणार.
होय काय? ओके, जेवणाची वेळ पण झाले, साडेबारा वाजले, टाईम आहे अजून.
आता आमच्या बैलासनी पाणी पाजायला जाणार.
होय.
हम्म. काल आम्ही दमली येऊ फिरून फिरून, तुम्ही
हम्म.
काल आलो नाही तुम्ही काल.
आलो नाही. हम्म.
होय ना, काल गेलेले सगळे गणपतीपुळेला, घराचं काम चालू होतं ना, काय करणार.
मग हम्म, आम्ही आठवण किती काढली
होय होय, मजा आली असती.
तुला असतं तर काल मजा आली असती सगळीकडे बघायला.
बघायला.
मार्लेश्वर गणपतीपुळे दोन्ही बघितलं ना?
हम्म.
हो हो, मार्लेश्वरला गेलेला पहिलं, मार्लेश्वरला
महाबळेश्वरला गेलेला, गणपतीपुळ्याला गेलेला.
होय काय?
हम्म.
मार्लेश्वरचं दर्शन पहिलं घेतलेलं.
हम्म.
काय केलं त्यांनी, कवडी नेलीन किती, हा
काय अरे हास्य हातात दिवस हातातच खायची.
होय होय, डायरेक्ट येतात येतात.
फुटाण्या नेलीन किती, काय किती,
हम्म.
प्लॅस्टिकची पिशवी असेल ना तर गेली ती.
ती काय राहण्यात नाही.
हां होय होय,
चण्याची पुढे अक्कीची अक्की आपण फोडून खातात.
तर शिकाऊ झाले आता ते,
हा, आणि त्यांना काय ती काय घाबरत नाही ती.
नाही घाबरत. संगमेश्वर जाता जाता आलेला आहे फणसवण्यामध्ये. तर फणसवण्यात जाता जाता इकडे रामदास भाऊंच्या इथे वडापाव खाऊया आणि मग पुढे जाऊया. भूक लागले, दुपारच्या वेळेला खाली येणं म्हणजे हा रिस्क आहे, भूक लगेच लागते. काय काय मिळतं आपल्या इथे? कॉफी, चहा, वडापाव, बटाटा भजी, मिसळपाव, रस्सा वडा, पॅटीस, चपाती, भाजी. ओके, आपण वडापावच खाऊया ना पामे?
खायला पाहिजे ना.
हो, खायला द्या वडापाव खायला या.
पाव पाहिजे.
गरम आहे, गरमागरम वडापाव. रस्त्यात एका ठिकाणी थांबलेलं आहे. तर हे ॲक्च्युली कळंबस्ते गावामध्ये आहे बांधण. तर बांधण मोठ्या मोठ्या प्रकारे केलं जातं. आपल्या गावी बांधण असतं ते थोडंसं कमी लेवलचं असतं. इथे बघाल ना तर इथे पूर्ण नदीलाच बांधण घातलं आहे आणि इथे पाळणी लावलेली दिसतात का तुम्हाला? समोर पाळणी लावलेली आहेत ती बघा, त्याच्यात मासा पकडला जातो बऱ्यापैकी. आणि त्याच्यानंतर एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी असते की जेव्हा जास्त पाणी येतं तेव्हा या बाजूने आहे ना, हे बघा दिसतंय तुम्हाला, या बाजूने असा पाट आहे, तो पलीकडून पण तिकडे पाट आहे बघा, तो पाट ॲक्टिव्ह केला जातो आणि मग जो मासा चढतो तो या गॅपमध्ये पकडला जातो. तिकडे पण सेम गॅप आहे तो बघा, ते पाणी बंद करतात आणि मग आता इथे समजा आता इथे समजा मासा चढला की इकडचं पाणी बंद करायचं आणि इथला मासा पकडायचा, अशी ही टेक्निक आहे. इंटरेस्टिंग पद्धतीने हे बांधण घातलेलं आहे. हे बघा, पाऊस वगैरे व्यवस्थित जर पडला, आता एवढे मासे चढत नाही आहेत, पाऊस वगैरे व्यवस्थित जर चढला तर या पट्ट्याला आपण येऊ एकदा, मासे कसे पकडतात ते दाखवायला. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा इकडे हे खोपटं पण बनवलं आहे राहण्यासाठी, हे बघा. मग दिवस रात्र इथेच पाऊस पडतो तेव्हा चटई वगैरे व्यवस्थित टाकले. हा पिरसा ही खूप जुनी आठवण आहे. पहिल्यांदा असा पिरसा प्रत्येक घरामध्ये असायचा आणि इकडे आपला पिरसा पेटवायचा आणि इकडे पाट लावून आपलं बसायचं निवांत. पाट पण शेकते आणि सगळं होतं. ते आता हे सगळं बंद झालं आहे सध्या, गावाकडे अशा काही गोष्टी बघायला मिळत नाहीत. चला निघूया पुढच्या दिशेला. चला मंडळी, आपलं संगमेश्वरला जायचं बाकीच आहे. थोडंसं आपण कळंबस्ते गावात आलेलो, तिकडे एक छोटंसं काम होतं ते केलं आहे आणि आता निघालोय परत संगमेश्वरच्या दिशेने. तर मला वाटतं तीन वाजले असतील ना रे, तीन तीनच्या आसपास वाजले आहेत. तर जाऊया पटापट, कागद घ्यायचा आहे, मेन काम आहे ते, कागद घेऊन निवळी गाठूया. चला मंडळी, फायनली असं काय बांधकाम दिसलं की समजायचं आला मुंबई गोवा हायवे. तर मुंबई गोवा हायवेवर आलेला आहे हा शास्त्री पूल आणि शास्त्री पुलाच्या इथला हा एक पॅच आहे, झाला आहे बऱ्यापैकी. इकडे बाकी संरक्षण भिंतीचं काम आहे ते सुरू आहे. मोठी बांधावी लागेल रे, वरपर्यंत दरड आहे. पैसा फंडच्या इथला पॅच आला आहे श्री स्वामी समर्थ. तर ह्या पॅचला पाऊस पडतो ना तेव्हा जास्त वाट लागते. आता पाऊस बघा कमी आहे, म्हणजे पाऊस रिमझिम पडतोय, पण जेव्हा पाणी वाहतं तेव्हा ह्या रस्त्याची हालत खूप बेकार असते. तर या पट्ट्याला येत आहे, जय बजरंगबली. येता येता जरा सावकाश या, काळजी घ्या स्वतःची, गाडी सावकाश जाऊ दे, कसली घाई करू नका. रत्नागिरी मुंबई पारेख पेट्रोल पंपच्या इथून शॉर्टकटने आलो आपण मार्केटमध्ये. तर इकडे हे सगळा बुधवारचा जो बाजार असतो तो या एरियामध्ये भरतो. या ब्रिजच्या खाली डिंगणीचा ब्रिज आहे. दुपारचं संगमेश्वर मार्केटला आलं ना की इकडे गर्दी खूप कमी मिळते, तो एक प्लस पॉईंट तेवढा होतो.
पण शांत मार्केट आहे.
कोण आहे की नाही? आपणच आहे.
आज काय आहे? पाहिलेला दुकान बंद.
शुक्रवार ताडपत्रे आहेत इथे, घेऊया ना. शुक्रवारचं संगमेश्वर मार्केट तसंही बंद असतं बऱ्यापैकी, तर ताडपत्री तर आपल्याला मिळून जातील, तर घेऊया. विचारूया कसं आहे. साधारण मला वाटतं एकशे चाळीस एकशे पन्नास रुपये वगैरे असेल. कागद कसा आहे हो?
दोन एकशे पन्नास रुपये किलो आणि पांढरा घेतला दोनशे रुपये किलो.
नाही, ब्लॅकवालाच पाहिजे.
एकशे पन्नास रुपये किलो बारा फुटी आणि सोळा फुटी अठरा फुटी बारा बाय तुम्हाला किती पाहिजे एवढा आहे.
हां, बारा बाय किती येणार? पाहिजे तेवढ्या भेटेल. आणि सोळा फुटी
सोळा फुटी अठरा फुटी तो एकशे सत्तर रुपये किलो. तो केबल प्लॅस्टिक आहे.
केबल प्लास्टिक. याच्यामध्ये दोन क्वालिटी येतात.
एकशे साठ वाला
वन फिफ्टी नाही, त्याच्यामध्ये क्वालिटी सेम आहे, फक्त त्यांचं ते फुटीवरती आहे.
हा एकशे साठ.
बाईकवरनं नाही यायचं आम्हाला, अशी मस्त पॅकिंग पाहिजे. हां, अरे हो शाबाश. मस्त. जनता स्टोअर्समध्ये आलेलो इथे. इथे सगळं म्हटलं कागद घेऊया. बरं आहे की मेडिकल म्हणून चालू तरी आहे, आता वाट लागली असते. आज शुक्रवार आहे, घरातून येताना ते विसरलेलो. शुक्रवारचं आपलं संगमेश्वर मार्केट आहे ना, बंद असतं बऱ्यापैकी. दुपारपर्यंत ठेवतात ना हो चालू की नाहीच? काय काय जण ठेवतात ना दुपारपर्यंत?
आता ठेवतात हल्ली, आता ठेवतात.
हां, दुपारपर्यंत असतो, दुपारनंतर मग पूर्णच बंद करतात.
पहिले बंद असायचं, मग आता हल्ली मार्चपासून चालू ठेवायला लागले.
थोडं थोडं ठेवतात. होय ना? नाही बरं आहे, एकदमच ते बंद असल्यावर एखादा येतो त्याला काहीच भेटत नाही ना.
हां हां ते जिन्याचं दुकान पण चालूच आहे, लोक पण दोनपर्यंत चालू असतं.
थोडं दुपारपर्यंत तरी. हां, दोन म्हणजे काय, दुपारच्या गाड्या गेल्या की लोकं तशी पण जातातच ना घराकडं.
हां हां.
होय. पुढे भाजी वगैरे पण घ्यायची आपल्याला. कागद घेऊ आणि मग पुढे जाऊया. इथे भेटेल ना भाजी? कागद घेऊन झाला आहे, भाजी घेऊया. पुढे आहे काय बघूया. तो सोमादा मासे म्हणाला होता.
मासे
होय, मळूचे मासे ॲक्च्युली या कोंबडी गळीमध्ये मिळतात. नाही आहेत वाटतं, नाही आहेत.
काही मासे नाही.
आप्पा
बा
कुठं? हां,
इकडे झालं.
कागद घ्यायला आलेलो थोडा, कागद घ्यायला आलेलो प्लास्टिकचा. टोमॅटो संपले का रे? काकडी कशी दिली?
काकडी वीस रुपये पाव, वांगी वीस पाव, तीसला अर्धा.
वीस रुपये.
सगळं टाकू शकतो. चार मजले आहेत, परत लिफ्ट आहे.
आणि भेंडी?
भेंडी वीस पाव, तीस रुपये अर्धा घ्या.
ही कुठे मस्त उठे ना.
अच्छा, चला मंडळी, भाजी घेऊन झाले. काय काय घेतलं माहीत आहे का? भेंडी, भेंडी, काकडी, भोपळी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर मिरची असं सगळं घेतलेलं आहे. मिक्स आहे, म्हणजे पम्याकडे अर्ध जाणार आहे, आमच्याकडे अर्ध जाणार आहे. पम्याकडे अजून घ्यायचं आहे? काय घ्यायचं आहे?
हो मग ब्रेड वगैरे घ्यायचं, ब्रेड चीज, चीज ब्रेड घ्यायचं.
काय होय, चल मग मग एकदमच सगळं पार्किंग करूया, जाऊया.
हो.
सामान झालं आहे भरपूर. याच्यामध्ये सगळ्या भाज्या वगैरे टाकलेल्या आहेत, इकडे सगळं स्वीट्स वगैरे आहे, हा कागद आहे. त्यानंतर फणस घेतलेले आहेत दोनमधून, कळंबस्त्यातून फणस पण आहेत. काय कसं बसवायचं थांब बघतो, बसूया. मजाक मजाकमध्ये भरपूर कागद घेतला आहे नाही.
हम्म मग अगं दहा पोरं पोरं एवढा
चला आता जाऊया घरी. कागद उरेल पण तो ठीक आहे, एक्स्ट्रा घेतलेला बरा, परत यायला नको. तर लोड केलेला आहे व्यवस्थित, तर निघालेला आहे. पाऊस नाही आला पाहिजे मध्ये, म्हणजे झालं. रेनकोट दोघांनी पण आणलेला आहे, भिजत जायला लागेल. मोबाईल वगैरे टाकलेले आहेत सगळे बॅगेमध्ये. गोप्रोची बॅग आहे, त्यात मस्त सगळं बसतं. चला मंडळी, फायनली आलेलं आहे घराकडं. मोठी रिस्क होती, कारण किती सव्वीस किलो कागद आहे. डायरेक्ट वर जाऊ दे काय रे कागद? हां नको, हां कारण उद्या वापरायचं आहे ना. चला मंडळी, कागद आलाय. बाईकवरनं आणणं थोडंसं त्रासदायक होतं, पण आणलेलं आहे. तर हा आपला टेरेस, तर याच्यावरती कागद टाकून देतो, उगाच पावसामध्ये रिस्क नको. काय होतं, कुठेतरी एक बारीक बारीक चिरा पण आहेत आणि ते पाणी जाऊन जाऊन कुठेतरी लिकेज झालं ना तर प्रॉब्लेम होईल, त्यापेक्षा कागद टाकून देतो. बाकी छप्पर तर आपलं व्यवस्थित झालेलं आहे. तर कागद आपल्याला अठरा बाय पन्नासचा भेटला आहे, भरपूर मोठा आहे. ते छप्पर आपलं व्यवस्थित झालं आहे. आता फक्त ह्याची अरेंजमेंट केली तर उद्या सकाळी काय करूया, हे सगळं झाडूया प्रॉपर आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर कागद टाकूया. प्रमोद सोबत होता म्हणून सगळं कसं व्यवस्थित तिथे आणायला जमलं, नाही तर प्रॉब्लेम झाला असता. सामान अजून पण आपल्याकडे आहे, तर जरा जाऊया गोधडीत. दोन फणस आणलेत आपण, खास कळंबस्त्याचे फणस. भाजी वगैरे सगळं आहे ना.
टमाटर भेटले नाही.
हां, टोमॅटो नाही भेटले मार्केटमध्ये, टोमॅटो नाहीत आता, भाव वाढणार वाटतं पण या अशी हे होते ना, तंगी होते ना मार्केटमध्ये, त्याच्यानंतर असे भाव वाढतात. दोन तीन दुकानामध्ये गेलेलं, एक टोमॅटो नाही, म्हणजे काय बोलायचं.
टमाटर नाही एक पण नव्हता.
संगमेश्वर मार्केटमध्ये ते पण असं काय छोटं गावचं मार्केट नाही आहे ते. ते म्हणतात दुपारपर्यंत सगळं संपलं, पंचवण्यात पण नव्हते. म्हणजे टोमॅटो गेले कुठं?
टमाटर एवढं गेलं.
टोमॅटो मंडळी महाग होणार आहेत असं दिसतंय. टोमॅटो असतील तर घेऊन ठेवा थोडंसं फ्रीज बीजमध्ये.
चला सामान घेऊन जाऊया आता जरा गोधडीमध्ये. बहुतेक आई येऊन गेले असेल एकदा, कारण उशीर बराच झाला. हां नेमका कुठे गेलाय, कारण साडेबाराला आपण निघालेलं, आता पाच साडेपाच वाजलेत, तर संध्याकाळ तशी झाले. पावसाने मात्र आज आम्हाला चांगलं भिजवलं नाही जरा, पण आम्ही जात होतो तिकडं दुसऱ्या बाजूला पाऊस पडत होता. नशीबवाले आहोत होय. बिना रेनकोटचं संगमेश्वरमधनं पावसाळ्यात नाही येणं म्हणजे खाऊ आहे. हां कापाचवाडीत पण आपण बसलेलो श्यामदादाच्या घरी, आज ते सकाळी आले होते ना इकडे, तर त्यांनी सगळं कॅल्क्युलेशन्स वगैरे दिले, तर प्लास्टरचं काम पण लवकरच चालू होईल. तर जाता जाता पाऊस आला, त्यांच्या घरी पण थांबलो होतो, नंतर पुढे निघालो. नमन आलंय काय? नमनवाले आलेत,
केलं आलं केलं केलं आलं केलंय.
खेले आलेत, खेले जोरात आहेत. काकी तू कुठे गेले होतेस?
हा, अरे थोडीशी भाजी आणली, बारीक दारची भाजी.
काय दारची?
दाटची भाजी
अजून मोठी होईल ना ही?
होईल, पण आता आम्हाला कतली करायची त्याला भातावर.
ही मोठी आता हिला चव चांगली.
कतली करायची आहे.
हा, बारीक भाजीची.
हां मस्त लागते.
एवढीशीच आमची ते
ती अर्धी काढलेली पुरली नाही म्हणून आणखी
अजून आणलं आहे घरी, ही दुसरी आहे.
हम्म.
मस्त. या बाजूला इकडे आणलं आहे रुई, हे सगळे.
रुई ही आळ्याच्या मुदात टाकायची, दोडकी दोडकीच्या चिबडणीच्या तुळशीच्या, हा पडवल याच्या मुदा टाकायचा, त्याला राब भेटतो.
हां मग मस्त होतात होय ना, त्यांना राब भेटतो ना. मस्त.
खत खत हा
रुई, रुईचा हा पण फायदा आहे, माहिती नव्हता एवढा.
नाही, ही कुजलं ना पान सगळं कुजलं ना तर राब होतो त्याचा आणि मग आल्याला जोर चढतो.
छे हां होय काय? अच्छा, खायचे आहेत ना काकड्याची बूड.
हा चिकडी चिबूड काकड्या खायच्यात ना, मग हा राब टाकायला बुंदात, ह्याचा राब लय भारी.
ओके मस्त.
हम्म काटकोळे एक
माऊ तुला काय भेटलं का? हां काहीतरी पकडला
मग सरडुकला आणला भाड्याकडनं, हिनं काय केला घरात आणला ठेवला तिथं आणि हाताने हलवीत होता, हिनं धरला न्याला ना आणला इकडे माझ्याकडे सरडुकला त्याला फेकून शोधित होता.
होय. हां चहा प्यायला या. प्यायला चहा?
आत्ताच पेलो इथं बसून बसून दोनदा झाले हा इथंच याच जागेवर
ओके आम्ही पितो मग. होय ना? पाऊस पडला दुपारी?
पडला जोरात
पडला तर
जरास
जा
ए आम
नाही नाही
पडला पण चांगलाच पडला.
हां
म्हटलं रेनकोट नाही नेला आता भिजले
अति नाही.
अति नाही ना? नाही आम्ही थांबलेलो पावसाच्या वेळेला म्हणून.
तरी मला वाटतं त्या पाऊस तुम्ही अगदी उभंपर्यंत फणसणीत पुजला असता
होय आरामात.
ते सकाळी पण पाऊस हे आम्ही इकडं आला
अंगावर घेऊन.
हां
वर खाली कुचांब्याकडे पाऊसच नाही, धरणाच्या वरच पाऊस पडला.
होय ना? कोण हॉर्न वाजवतो?
नाही.
चला म्हणजे वडापाव संपला, तर आता भूक थोडी लागलीच होती, तर आता चहा पिऊन झाले.
कधी संपला.
आज जरा उलटं झालं ना, पहिला नाश्ता करतात नंतर चहा पितात. आता पहिला चहा प्यायलेला आहे, आता नाश्ता करतोय. संगमेश्वरवरनं शॉपिंग केली होती, आता नाश्ता केला की मग घरी जायला बरं. आई एकदा येऊन गेले, राहिले कुठं तर माहिती आहे, आता येतील. तर नाश्ता करूया, लगेच घराकडे जाऊया. या नाश्ता करायला या.
तर गेलं काय?
मी दोन खाल्ले, तू एकच खाल्ला होता.
मी एकच मी एकच वडापाव
जेवण गेला होता झुणका भाकर.
जेवण गेलो होतो झुणका भाकर.
सकाळची न्याहारी केलेली मी फक्त.
सकाळी ती मग.
चला मंडळी, फायनली परत घराकडे आलो आहे. मस्त नाश्ता केला, मस्त वाटलं. दीड सँडविच खाल्लं. तर संगमेश्वर मार्केटमध्ये मंडळी गेलेलो आपण. आज शुक्रवार आहे विसरूनच गेलो. संगमेश्वर मार्केट हे शुक्रवारचं बंद असतं, म्हणजे दुपारपर्यंत असतात काही दुकानं, पण सगळी दुकानं चालू असतील अशी काही गॅरंटी नाही. आता मेडिकल वगैरे दुकानं चालू असतात, बाकी थोडीफारच चालू असतात. त्यामुळे शुक्रवारचं शक्यतो काय आणायचं असेल तर संगमेश्वर मार्केटमध्ये मिळत नाही. तरी आपलं काम झालं आहे, कागद आणला आहे. आता आता संध्याकाळचे पावणे सात वाजलेत. तर आता काय आपण टाकत नाही आहे, कारण वरती आहे ना झाडावं लागेल, वाळू वगैरे आहे ते झाडून त्याच्यावरती मग उद्या सकाळी निवांतमध्ये कागद टाकूया. तर चला मंडळी, आता प्लास्टरचं जेव्हा काम सुरू होईल तेव्हा आपल्याला परत यायचं आहे. तर मी बहुतेक आता एक दोन दिवसामध्ये मुंबईला जाईन, त्याच्या अगोदर आहे ना थोडंफार सामान आणून ठेवायचं आहे, कारण आता प्लास्टर आणि लादीचं जेव्हा काम करणार तेव्हा मगाशी मोजमापमध्ये आता थोडंफार काय काय बाकी आहे तर ते घेऊन येऊ. तर चला मंडळी, जाऊया आता घराकडे. भाजी आणले, फणस आहे, सगळं काय घेऊन जाऊया. संध्याकाळचे पावणे सात वाजले तसं कोण म्हणणार पण नाही, एवढा उजेड आहे चांगला, मस्त वाटतंय घराकडे. एकदा का वरचं पण आपलं पूर्ण झालं ना की गावाकडचा घराचा जो फील आहे तो प्रॉपर येईल. यावर्षी हाफ घर आहे, पण उद्या कागद टाकणार आहे वरती आपण, त्याच्यानंतर मग जे काय प्लास्टरचं वगैरे काम आहे ते चालू होईल. चला निघूया. निंबूला पण चांगली फुलं तर आलेत, निंब किती धरतील ते काय माहिती नाहीत. फुलं भरपूर आलेत, म्हणजे हे बघा सगळी पसवलेली फुलं दिसत आहेत. तर यावर्षी धरली तर भरपूर निंब धरतील, नाहीतर काय माहिती. आणि जास्त फुलं आली की प्रॉब्लेम असा होतो की तेवढी निंब कधी कधी धरत नाहीत. पण आशा करूयात की भरपूर निंब लागतील. लागतात तेव्हा भरपूर लागतात तशी यावर. आणि चिकू पण लागायला सुरुवात झाली. दिसला का समोर एक चिकू आहे, चिकू पण आता लागतील, पावसाळ्यातच लागतात जास्त करून. चला, आई वाट बघत असेल. ओ काकी, होय हो निघालो. काय हो झाकली काय कोंबडी?
हा ढाकता.
झालं काय? कितीचं केलंय?
हे काय?
काय लोखंड झालं, नाला चढवला.
झालं ना? हो, नळा चालू ना.
आई पुढे.
हा बरंच आहे, एवढा उशीर?
होय काय पाऊस होता कलंबस्ते तिकडे गेलेलं जरा.
पमायचं फणस आणलाय तो कलमस्त्यांचा फणस आणला, भाजी आणली थोडीशी. चला मंडळी, फायनली घरी आलो आहे. आज संगमेश्वरला गेलेलो, थोडं मार्केटमध्ये काम होतं तर ते कागद वगैरे आणलं, बाकी थोडी भाजी शॉपिंग वगैरे झाली. आणि पाऊस ॲक्च्युली मध्ये मध्ये येत होता, त्यामुळे काय मध्ये मध्ये थांबत होतो आम्ही. त्याच्यामध्ये कळंबस्त्यात गेलेलो फणस पोचवायला, फणस पोचवलेले पण आणि दुसरे फणस आणले पण, म्हणजे कापे पोचवलेले आणि बरका एक बारीक गाऱ्याचा फणस आहे तो घेऊन आलो आहे. त्याच्यानंतर तिथून मग संगमेश्वरला गेलेलं आहे, संगमेश्वरवरनं कागद घेतलेले आहे. घरी येता येता मग सावकाश सावकाश आलेलो, कारण वजन होतं बऱ्यापैकी. तर आता फायनली घराकडे आलो आहे. क्लायमेट बघा कसं झालं आहे, वेगळंच वातावरण झालं आहे. पाऊस आहे पडला काय? तो जाता जाता पडला तोच ना, गेलो तेव्हा पडला तोच ना. असो चला मंडळी, आलो आहे. दुपारचं असं बाहेर गेलो ना की थोडंसं आळस आळस येतो, <laughs> झोप आल्यासारखं असतं. पण ठीक आहे, दुपारचं जाणं गरजेचं पण होतं, कारण परत उद्या वेळ मिळेल की नाही माहिती नाही. त्यापेक्षा म्हटलं घेऊन येऊया आणि मग उद्या एकदा टाकून दिला की मग ते पण काम झालं. तर चला मंडळी, तर आलो आहे घरी, जरा फ्रेश वगैरे होतो, मग दुकानाकडे जाऊया.